नमस्कार, मी कविता, kavita's kitchen Marathi आपलं स्वागत आहे. आज आपण झणझणीत मटार शेंग बनवणार आहोत. या शेंगा खायला खूप चविष्ट लागतात आणि बनवायलाही एकदम सोपी आहे. झणझणीत मटारच्या शेंगा रेसिपी बनवण्यासाठी येथे मी मटारच्या शेंगा आधीच छान स्वच्छ पाहून घेतलेल्या आहे. कुठली कीड तर नाही ना. मटारच्या कोवळ्या शेंगामध्ये छान गोडवा असतो आणि त्याचे सालसुद्धा खूप कोवळे राहतात, त्यामुळे आपल्याला इथे कोवळ्याच मटारच्या शेंगा घ्यायच्या आहे. सर्वात आधी मटारच्या शेंगा छान स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. इथे मी अर्धा किलो मटार छान कोवळे घेतलेले आहे आणि ताजेसुद्धा आहे. फ्रेंड्स, रेसिपी पूर्ण बघण्याआधी अजून तुम्ही kavita's kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि फेसबुक पेजलासुद्धा फॉलो केलं नसेल तर सबस्क्राईब आणि फॉलो नक्की करून घ्या. अशा प्रकारे सर्व मटारच्या शेंगा आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्या आहे. त्यानंतर गॅसवरती एक पॅन ठेवूया. त्यानंतर या पॅनमध्ये 1.5 चम्मच मी इथे तेल घालत आहे. मटार शेंगा ह्या आपल्या अर्धा किलोच आहे, त्यामुळे आपल्याला इथे जास्त तेल घालायची अजिबात गरज नाही आणि तशाही मटारच्या झणझणीत शेंगा या कमी तेलामध्येच केल्या जातात, त्यामुळे इथे जास्त तेल यूज करू नका. पॅनमधलं तेल छान गरम झालेलं आहे. आता मी इथे 3 ते 4 लसूण पाकळ्या छान ठेचून घेतलेल्या आहे. ठेचलेल्याच इथे लसूण पाकळ्या मी इथे यूज करीत आहे. सोबतच धने आणि जिरं छान खलबत्त्यामध्ये दरदरीत कुटून घेतलेलं आहे. कुटलेलं धने आणि जिरं घेतल्यामुळे या शेंगांना छान चव येते, त्यामुळे मी इथे पावडरचा यूज न करता खलबत्त्यामध्येच दरदरीत कुटून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा चम्मच हळद घालूया. त्यानंतर यामध्ये मी 1.5 चम्मच लाल मिर्च पावडर घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी किंवा जास्त करू शकता. त्यानंतर लगेच आपण यामध्ये मटारच्या शेंगा टाकून घेऊया. झणझणीत फोडणीचे मटार ही रेसिपी खूप सोपी आहे आणि या मटारच्या शेंगा तर शिजल्यानंतर काय चविष्ट लागतात तुम्हाला काय सांगू. एकदा जर तुम्ही ही रेसिपी बनवली तर तुम्ही नक्की ही रेसिपी पुन्हा पुन्हा ट्राय कराल आणि तुमच्या मुलांनासुद्धा खूप आवडेल, ही गॅरंटी आहे माझी. त्यानंतर सर्व शेंगा छान फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया.
तेलामधली फोडणी सर्व मटारच्या शेंगांना छान लागायला हवी, त्यामुळे येथे सर्व मटार मी छान प्रकारे फोडणीमध्ये मिक्स करून घेत आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा मटारच्या शेंगा छान चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. त्यामुळे सर्व मीठ मटार शेंगांना समप्रमाणामध्ये लागेल. ही प्रोसेस आपल्याला मंद आचेवरच करायची आहे. यावेळेस गॅसचा फ्लेम हा हाय ठेवू नका, मीडियम फ्लेमवरतीच ही प्रोसेस आपल्याला सर्व करून घ्यायची आहे. त्यानंतर मी यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकत आहे. पाणी टाकल्यानंतर पुन्हा एकदा चमच्याच्या साहाय्याने सर्व मटार शेंगा छान मिक्स करून घेऊया. त्यामुळे मटार खाली लागणार नाही आणि छान मटार एकसारख्या शिजतील. मटारच्या शेंगा आधीच कोवळ्या आहे, त्यामुळे मटार लवकर शिजण्याकरता आपण यावरती एक झाकण झाकून घेऊया आणि मीडियम फ्लेमवरती फक्त 10 मिनिटच आपल्याला या शेंगा छान शिजवून घ्यायच्या आहे. मध्ये एकदा झाकण काढून मटारच्या शेंगा छान चमच्याच्या साहाय्याने एकदा पुन्हा मिक्स करून घ्या, ज्यामुळे सर्व मटारच्या शेंगा छान समप्रमाणामध्ये शिजेल. मटारच्या शेंगा शिजायला ठेवल्या आहे, त्याला आता 10 मिनिट झालेले आहे. आता आपण चेक करून घेऊया की मटारच्या शेंगा छान शिजल्या आहे की नाही. तर ते चमच्याने आपण पुन्हा एकदा छान मटार खालीवर करून घेऊया. तुम्ही बघू शकता येथे आपले मटार छान शिजले. मटारचे दाणे शेंगाच्या बाहेर निघाले की समजून जायचे की आपली मटारच्या शेंगा या छान शिजलेल्या आहे. ही रेसिपी बनवायला खूप सोपी आहे आणि अशा प्रकारच्या मटारच्या शेंगा जर तुम्ही झणझणीत फोडणीच्या बनवल्या तर खायला एकदम टेस्टी लागतात. इथे आपल्या झणझणीत मटारच्या शेंगा तयार झालेल्या आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त दिसत आहे. खायला तर एकदम भारी लागतात, मला तर खूप आवडतात. आता सर्व मटारच्या शेंगा एका प्लेटमध्ये छान काढून घेऊया.
आता बाजारामध्ये मटार खूप स्वस्त आहे. अजून एक महिना आपल्याला मटार मिळणार आहे, त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की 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 करून बघा आणि या रेसिपीचा आस्वाद. ज्यांना स्वयंपाक बनवता येत नाही ते सुद्धा ही रेसिपी बनवू शकतात, एवढी सोपी आहे ही रेसिपी. झणझणीत मटार शेंगा छान चुरपू चुरपू खायच्या तरच त्याची मजा ही एकदम भारी लागत असते आणि खायला तर एकदम चविष्ट लागतात. यामध्ये कुठल्याही प्रकारच्या मसाल्याची आपल्याला अजिबात गरज नाही. विदाऊट मसाला या फोडणीच्या झणझणीत मटार शेंगा खूप टेस्टी लागतात आणि भारीसुद्धा लागतात. एकदा जर तुम्ही ही रेसिपी बनवली तर मी गॅरंटीने सांगते की तुम्ही नेहमी नेहमी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघाल. सो तुम्हाला झणझणीत मटार शेंग रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. आणि अजून kavita's kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि अशीच माझी नवनवीन व्हिडिओ बघत राहा. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.